हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण saravsanch 1.3 करणार आहोत. हा saravsanch करण्याच्या आधी आपण काही याच्यावर आधारित कॅल्क्युलेशन पाहू. <clears throat> पहा, आपल्याला माहित आहे 5 मधून आपण 4 वजा केले तर आपलं उत्तर येते 5 मधून 4 गेले 1 येते. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं असं उलट, 4 मधून 5 वजा केले तर 4 मधून 5 जात नाही, आणि 5 मधून 4 वजा केले 1 येते. इथे वजाबाकीची संख्या मोठी असल्यामुळे इथं उत्तर येते वजा 1. 7 मधून 3 वजा केले, 7 मधून 3 गेले 4 सहज जातात. पण जर आपण हेच कॅल्क्युलेशन उलटे केले, 3 मधून 7 गेले, 3 मधून 7 जात नाही, मग आपलं उत्तर काय येणार, वजा 4 येणार. 7 मधून 4 वजा केले, वजाबाकीची संख्या मोठी असल्यामुळे वजाबाकीमध्ये उत्तर. त्याचप्रमाणे आपण 8 मधून 2 वजा गेले 6 आले, आपण याला उलट केलं, 2 मधून 8 वजा केले, आपलं उत्तर किती येणार, वजा 6, कारण इथं वजाबाकीची संख्या मोठी आहे आणि एक प्लस आणि एक मायनस असेल तर वजाबाकी होते. हे कॅल्क्युलेशन झाल्याच्या नंतर आपण अजून पाहू थोडीशी कॅल्क्युलेशन. 2 प्लस 4 किती होतात, 2 आणि 4 6 होतात. त्याचप्रमाणे वजा 2 आणि वजा 4, इथे पण वजा आहे आणि हे पण वजा आहे, मग हे काय उत्तर येणार, वजा वजा अधिकच होते, पण इथं गुणाकाराचं चिन्ह नाही, तर हे वजा 6 होते. 7 प्लस 2 किती होतात, 9 होतात. ठीक आहे, 7 प्लस 2 9 होतात. तसंच आपण वजा 7 वजा 2 केलं तर उत्तर येईल वजा 9. अजून एक प्रश्न पाहू. वजा 4 4 प्लस 3, 4 प्लस 3 काय येते, 7 येतात. त्याचप्रमाणे वजा 4 वजा 3 याचं वजा वजाचं अधिक होते वजा 7. त्याचप्रमाणे आपण काही गुणाकाराचे कॅल्क्युलेशन पण पाहू. 3 गुणिले 4 वजा 4 गुणिले वजा 2 वजा 5 गुणिले 1 6 गुणिले <clears throat> वजा 6 गुणिले वजा 2 4 गुणिले वजा 1 8 गुणिले 2 वजा 8 गुणिले वजा. आता ह्या प्रश्नामध्ये पहा, पहिले जेव्हा इथे गुणाकाराचे सगळे गणित आहे तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या सगळ्यांची पहिले गुणाकार करून घ्यायचा, साधा गुणाकार. 4 दोन्ही 8, 5 1 5, 6 दोन्ही 12, 4 1 4 आणि 8 दोन्ही 16.
आपण फक्त साधा गुणाकार केला, आता आपण इथे प्लस मायनस काहीही पाहिलं नाही. मग गुणाकार करताना एक जर मायनसमध्ये असेल तर उत्तर मायनसमध्ये येते आणि 2 मायनस असेल तर उत्तर प्लसमध्ये. इथं एकच मायनस आहे त्याच्यामुळे उत्तर मायनसमध्ये येणार. इथं किती मायनस आहे? 2 मायनस आहे, 2 मायनस आहे तर उत्तर प्लसमध्ये. इथं एकच मायनस आहे तर उत्तर एक मायनस असेल तर मायनसमध्ये येते, 3 मायनस असेल तर काय येते? प्लसमध्ये येते, मायनसमध्ये येते. 2 मायनस असलं तर काय येते? प्लसमध्ये येते. 3 मायनस असलं तर मायनसमध्ये येते. 4 एकच 4 एकच मायनस आहे तर मायनसमध्ये, इथं 2 मायनस आहे तर प्लसमध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे हे आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला आपण आता काय करू, प्रत्यक्ष प्रश्नाकडे प्रश्नाला सुरुवात करू. आता आपला इथं जर पहिला प्रश्न पाहिला 3 2 4 5. आता याच्या निश्चयकाची किंमत काढायची. असा प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेला नक्कीच येतो, तर आपण ती किंमत काढू. 3 2 इथे 4 आहे आणि इथं 5 आहे. हा प्रश्न मी मांडून घेतला. हा आपला पहिला प्रश्न आहे, saravsanch 3.1 मधला आपला पहिला प्रश्न आहे. प्रश्न मी मांडून घेतला इथं. आता याला आपण सॉल्व्ह करू, सोडवू आपण याला. आता हे सॉल्व्ह करताना आपल्याला काय करायचं आहे, हा तिरका गुणाकार करायचा. 3 गुणिले 5 मध्ये वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आणि नंतर ह्या दोघांचा गुणाकार करायचा. 2 गुणिले 4, 3 गुणिले 5 किती येतात? 3 गुणिले 5 15 येतात. हे वजाबाकीचं हे आपलं नेहमी परमनंट राहणार आहे ते, ठीक आहे. आणि 2 गुणिले 4 किती येतात? 8. आता आपण याला सॉल्व्ह केलं, 15 मधून 8 गेले, उत्तर येते 7. आता याच्यावर आधारित आपण थोडेसे प्रश्न पाहू, कारण क्रेमरवर बरेचसे प्रश्न येतात परीक्षेमध्ये, त्यामुळे याच्यावर आधारित आपण थोडेसे प्रश्न पाहू, म्हणजे जेणेकरून आपल्याला पूर्ण प्रॅक्टिस सेट काय होईल, सोपा जाईल. 8 5 3 4. आता याला आपण सॉल्व्ह केलं तर पहिले काय करायचं आपल्याला, कशा कशाचा गुणाकार करायचा? पहिले आपल्याला तिरका गुणाकार करायचा. 8 गुणिले 4, 8 गुणिले 4 मध्ये वजाबाकीचं चिन्ह द्यायचं, मग उरलेल्या दोन संख्येचा पहिला असाच गुणाकार करायचा, असा नाही करायचा. पहिले ह्या दोघांचा गुणाकार केला, वजाबाकीचं चिन्ह लिहिलं, मग ह्या दोघांचा गुणाकार केला. 5 गुणिले 3, 8 गुणिले 4 32 येतात, वजाबाकी 3 गुणिले 5 गुणिले 3 15 येतात. तर 32 मधून 15 वजा करायचे, 2 मधून 5 जात नाही, याच्यातला एक कमी केला, इथं घेतला. 12 मधून 5 गेले 7 आले, 2 मधून 1 गेला 1 आला, म्हणजे याचं उत्तर किती आलं आपलं 17. ठीक आहे.
आता आपला दुसरा प्रश्न आहे, निश्चयकाच्या किमती काढायच्यात आणि तो प्रश्न मी मांडून घेतला. ठीक आहे, जसं मी सांगितलं पहिले हा प्रश्न आपण सॉल्व्ह करतो. हा तिरका गुणाकार करायचा पहिले, वजा 1 गुणिले 4 मध्ये वजाबाकीचं चिन्ह द्यायचं, त्याच्यानंतर 7 गुणिले 2 ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 7 गुणिले 2, 4 1 4, इथं एकच वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळं आपल्याला इथं वजाबाकीमध्ये येईल, हे वजाबाकीचं चिन्ह इथं लिहायचं. 7 गुणिले 2, 7 गुणिले 2 किती येतात 14. हा आता मी असे गणित सुरुवातीला सांगितले, जर तुम्ही व्यवस्थित त्याचा अभ्यास केला तर असे गणित सहज येतील. वजा 4 वजा 14, ठीक आहे, कुठेही गुणाकाराचं चिन्ह नाही. वजा 4 वजा 14 दोन्ही वजा वजा असेल तर वजा वजा अधिक होतात, पण गुणाकाराचं चिन्ह नसल्यामुळं हे वजाला वजा चिन्ह राहत आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहू. पुढच्या प्रश्नामध्ये 5 ह्या दोघांचा असा गुणाकार करायचा, 5 गुणिले 0 वजाबाकीचं चिन्ह 3 गुणिले वजा 7, 3 गुणिले वजा 7. आता 5 न 0 ला गुणलं तर उत्तर 0च येते. इथे एक वजा आहे, इथे एक वजा आहे, वजा वजा काय होते प्लस होते, वजा इथं वजा इथं वजा आहे, वजा वजा प्लस झाले, दोन वजा असलं तर प्लस होते. 7 त्रिक 21. ठीक आहे, आता 0 मध्ये 21 मिळवलं तर उत्तर 21च राहणार आपलं. पुढचा प्रश्न आहे 7 छेदिले 3, 5 छेदिले 3, 3 छेदिले 2, 1 छेदिले 2. हा प्रश्न मी मांडून घेतलेला आहे. ह्या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला, 7 छेदिले 3 गुणिले 1 छेदिले 2 वजाबाकी 5 छेदिले 3, 3 छेदिले 2, 3 छेद 2. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 7 1 7, ह्या दोघांचा गुणाकार करायचा 3 गुणिले 2 6 वजा 5 त्रिक 15 आणि 3 दोन्ही 6. आता इथं पहा, इथं छेद समान आहे, छेद समान असेल तर अंशाची बेरीज किंवा वजाबाकी जी असेल ते आपल्याला करता येते. आता इथं वजाबाकी असल्यामुळे वजाबाकी करायची, बेरीज असली तर बेरीज केली असते आपण. 7 वजाबाकीचं चिन्ह 15 छेदाचे 6 खाली जशाला तसे. आता 7 मधून 15 जात नाहीत, मी तुम्हाला सांगितले होते याच्या आधीच कॅल्क्युलेशन. 7 मधून 15 जात नाही तर 15 मधून 7 केले वजा तर 8 येते, पण वजाबाकीची संख्या असल्यामुळं मी उत्तर वजाबाकीमध्ये दिलं. आणि हे 6 छेदाला छेद, याला 2 न भाग जाते, याला 2 न भाग जाते, भागाकार करायचा आपल्याला. याला 2 न भाग गेले 4 आले, याला 2 न भाग गेले 3 आले, वजाबाकीला वजाबाकी म्हणजे वजा 3 छेद 4 आपलं उत्तर येईल. ठीक आहे, वजा 3 छेद 4 आपलं.
आता आपल्याला हा प्रश्न करायचा आहे. खालील एकसामायिक समीकरणे क्रेमरच्या सहाय्याने सोडवायचे. चला आपण आता पहिला प्रश्न सोडवू. पहिला प्रश्न आहे आपला 3x वजा 4y बरोबर 10, 4x plus 3y बरोबर 5. हा प्रश्न आहे. इथे आपल्याला काय करायचं, येथे a1 b1 आणि c1 यांच्या किमती लिहायच्या. a2 b2 c2. a1 ची किंमत आहे इथं, ही a1 ची किंमत असते, इथलची किंमत b1 ची असते, इथलची किंमत c1 ची असते. मग a1 ची किंमत आहे इथं 3, b1 ची किती आहे इथं वजा 4 आहे, तर वजा 4, आणि c ची किंमत किती आहे 10. त्याचप्रमाणे a2 ची किंमत, a ची किंमत आहे 4, b ची किंमत आहे 3, c ची किंमत आहे 5. आता आपल्याला ABC च्या किमती आल्या. त्याच्यानंतर आपल्याला D ची किंमत करायची, dx dy ह्या पहिल्या किमती काढायच्या आहेत. त्याच्यानंतर dx आणि y, पहिले d ची किंमत काढायची. आता d ची किंमत काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ठीक आहे, d, dx आणि dy. तर d ची किंमत काढताना आपण a b च्या किमती घ्यायच्या, ठीक आहे. dy dx च्या d च्या काढताना, dx च्या काढताना आपल्याला cb च्या किमती घ्यायच्या आणि dy च्या काढताना आपल्याला AC च्या किमती घ्यायच्या, CA च्या किमती घ्यायच्या, सॉरी AC च्या किमती घ्यायच्या. AB CB AC, AB CB AC हे पाठच करून ठेवा. इथं AB CB AC हे लिहायची काही गरज नाही, फक्त मी लिहून ठेवलं. AB च्या किमती म्हणजे A च्या किमती आणि B च्या किमती. इथं 3 आणि इथं 4 आहे, हे वजा 4 आहे आणि इथं 3 आहे. <clears throat> त्याच्यानंतर x ची किंमत काढताना आपल्याला काय करायचं, C आणि B च्या किमती घ्यायच्या. C च्या किमती काय आहे तिथं 10 आणि 5, B च्या किमती आहे तिथं वजा 4 आणि 3. dy च्या किमती काढताना आपल्याला, dy च्या किमती काढताना आपल्याला A आणि C च्या किमती घ्यायच्या. A च्या किमती आहे 3 आणि 4, C च्या किमती 10 आणि 5. आता हे तिन्ही निश्चयक आपण सॉल्व्ह करू, म्हणजे आपलं उत्तर थोडंसं <clears throat> पुढं पुढं जाईल. तर पहिला निश्चयक करायचं, हे आपण सॉल्व्ह केलेलंच आहे. असा पहिले तिरका गुणाकार करायचा, याचा आणि याचा गुणाकार करायचा. 3 गुणिले 3 मध्ये वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, हे वजा 4 आहे आणि गुणिले इथे 4 आहे. 3 गुणिले 3 9 येतात. इथे एक वजा आहे, इथे एक वजा आहे, 2 वजा आहे. 2 वजा असेल तर काय ते उत्तर प्लस मध्ये येते. 4 गुणिले 4 16 उत्तर येणार आहे. 9 गुणिले 16 उत्तर आलं आपलं 25. त्याचप्रमाणे पुढचं तिरका गुणाकार करायचा, 10 गुणिले 3 मध्ये वजाबाकीचं चिन्ह द्यायचं, वजा 4 गुणिले वजा 5, सॉरी वजा 4 गुणिले 5, 10 गुणिले 3 उत्तर येते 30. इथे एक वजा आहे, इथे एक वजा आहे, 2 वजा असलं तर उत्तर येते प्लसमध्ये, 5 चौक 20, 30 आणि 20 आपलं उत्तर झालं 50. <clears throat> त्याचप्रमाणे 3 गुणिले 5 वजा 10 गुणिले 4, 3 गुणिले 5 या दोघांचा गुणाकार केला, वजाबाकीचं चिन्ह लिहिलं, 10 गुणिले 4, 3 5 15 उत्तर येते, वजाबाकीचं चिन्ह, एकच वजाबाकी असलं तर वजाबाकीचं वजा राहील, 2 वजा असले आतापर्यंत 2 वजा होते त्याच्यामुळे आपण इथं प्लस केलं, इथं एकच वजा आहे त्याच्यामुळे इथं वजाबाकी. 10 गुणिले 4 40 येणार. आता 15 मधून 40 जात नाही, आपण 40 मधून 15 वजा केले, ठीक आहे, वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळे तर उत्तर येते 25. वजाबाकीची संख्या जास्त असल्यामुळे उत्तर येते वजाबाकीमध्ये. <clears throat> आता आपण एवढं केल्याच्या नंतर आपल्याला मग काय करायचं, आपल्याला x ची किंमत काढायची आणि y ची किंमत काढायची. आता x ची किंमत काढण्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला वापरायचा, dx भागिले d. त्याचप्रमाणे आपल्याला y ची किंमत काढताना फॉर्म्युला वापरायचा, dy भागिले d. ठीक आहे, x ची काढताना dx भागिले d, y ची किंमत काढताना dy भागिले d. आता <clears throat> हे dx ची किंमत मग आपण कशी घ्यायची, पहा इथं dx आहे, dx ची किंमत टोटल करून किती आलेली आहे आपल्याला लास्टला 50 आलेली, भागिले d. <clears throat> D ची किंमत किती आहे आपली इथं, d ची किंमत आलेली 25, इथं 25 लिहायची. आता 25च्या पाड्यात 50 येतात नंबर 2 ला, मग याचं उत्तर आलं 2. आता इथे dy ची किंमत आलेली आहे वजा 25 आणि d ची किंमत किती आलेली पहा, d ची किंमत आहे आपली, d ची किंमत आहे 25, वजा 25 भागिले 25, 25 25 कटले, उत्तर आलं 25च्या पाड्यात 25 एक नंबरला आलं, एक वजा असल्यामुळं उत्तर वजा बाकी, 2 वजा असलं तर प्लसमध्ये येते, एक वजा असलं तर गुणाकार आणि भागाकार दोन्हीमध्ये एक वजा असेल तर वजा बाकीमध्ये उत्तर येते. <clears throat> आता आपल्याला शेवटी एक लिहायचं आहे एक्स वाय, एक्सची किंमत पहिले लिहायची 2 वजा 1 ही समीकरणाची उकल आहे. ठीक आहे, अशा प्रकारे लिहायचं आणि आपला पहिला प्रश्न संपला. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू.
आपला दुसरा प्रश्न आहे 4x plus 3y बरोबर नाही वजा 4 बरोबर 0 आणि 6x बरोबर 8 वजा 5y. आता हा प्रश्न व्यवस्थित पाहिला तर आपल्याला माहिती आहे इकडे x पाहिजे, इकडे y पाहिजे, ठीक आहे. पण ही जी संख्या आहे ती आपल्याला ह्या साईडला नको, ती आपल्याला बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडच्या साईडला पाहिजे. मग ही संख्या जी आहे आपल्याला बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडच्या साईडला न्यायची, तर आपल्याला काय करावं लागेल, हे मायनसला आपल्याला इकडे जाऊन प्लस करावं लागेल. इथं 0 असल्यामुळे शून्याचा काही फरक पडत नाही. 4 प्लस 0 आपलं उत्तर 4च येईल. म्हणजे 4x अधिक 3y बरोबर हे मायनसचे 4 इकडे जाऊन प्लसचे 4 होतील. त्याचप्रमाणे 6x आपल्याला हे y इकडे हवेत, आपल्याला बरोबरच्या चिन्हाच्या उजव्या साईडला नाही पाहिजे, आपल्याला डाव्या साईडला पाहिजे. म्हणजे 6x plus 5y बरोबर 8. आता जर आपण पाहिलं येथे A1 B1 आणि C1, ठीक आहे, A2 B2 C2. इथं A1 ची किंमत आहे 4, B1 ची किंमत आहे 3, C1 ची किंमत आहे 4. हे 6 आहे, इथं 5 आहे, इथं 9 आहे. आता आपल्याला काय करायचं, D ची किंमत पहिली काढायची. आणि D ची किंमत काढताना मी तुम्हाला तीन फॉर्म्युले सांगले, AB, CB आणि AC. ह्या फॉर्म्युल्यानुसार आपल्याला आपण जर गेलो, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे फक्त, लिहायचं नाही कुठे. तर आपल्याला A च्या किमती आणि B च्या किमती, A च्या किमती पाहिल्या 4 आणि 6, B च्या किमती पाहिल्या 3 आणि 5, ठीक आहे. त्याच्यानंतर dx पण लगेच करूत आपण. dx करताना आपल्याला C आणि B च्या किमती पाहिजे. C आणि B च्या, C च्या किमती काय आहे तिथे, C आणि B च्या, C च्या किमती 4 आणि 8 आणि B च्या किमती काय आहेत, B च्या किमती आहेत 3 आणि 5. त्याचप्रमाणे आपल्याला dy च्या पण किमती काढायच्या. dy च्या किमती काढताना आपल्याला AC च्या किमती घ्यायच्या, A च्या किमती घ्यायच्या आणि C च्या किमती. A च्या किमती म्हणल्या तर 4 आणि 6 आहेत आणि C च्या किमती म्हणल्या तर 4 आणि 8 आहे. आता हे आपण सॉल्व्ह करायचं. सॉल्व्ह करताना असा तिरकस गुणाकार करायचा, 4 गुणिले 5 वजाबाकीचं चिन्ह 3 गुणिले 6.
4 पंचे 20 वजा 3 सख 18. ह्या दोघांचा गुणाकार केला 20, ह्या दोघांचा गुणाकार केला 18. इथे काही साधा साधा सोपं गणित आहे. 18 मधून 20 मधून 18 गेले, उत्तर आलं 2. इथं त्याचप्रमाणे <clears throat> 4 गुणिले 5, पहिले असा गुणाकार, वजाबाकीचं चिन्ह, नंतर असा गुणाकार, 3 गुणिले 8, 4 पंचे 20च आलं, वजाबाकीचं चिन्ह, 3 8 24. पहा 20 मधून 24 जात नाही, एक प्लस आणि एक मायनस असेल तर वजाबाकी होती. <clears throat> 24 मधून 20 वजा करू, मोठ्या संख्येतून छोटी संख्या, उत्तर येते 4. वजाबाकीची संख्या मोठी असल्यामुळे उत्तर वजाबाकीमध्ये. असा गुणाकार करायचा, 4 गुणिले 8 वजा 4 गुणिले 6. पहिले असा गुणाकार केला, मग असा गुणाकार केला. 4 8 32 वजा 4 6 24. 32 मधून 24 वजा करायचे, 32 मधून 24 वजा केलं तर उत्तर येते 8. आता आपल्याला x ची किंमत काढायची आणि y ची किंमत काढायची. x ची करताना dx भागिले d, y ची किंमत काढताना dy भागिले d, हे त्याचं सूत्र आहे. हे x ची किंमत काढण्याचं सूत्र आहे, y ची किंमत काढण्याचं सूत्र आहे. आता हे dx ची किंमत कुठे आहे पहा, dx ची किंमत आहे वजा 4 आणि d ची किंमत कुठे आहे पहा, d ची किंमत आहे इथं 2. तसंच dy ची जर किंमत पाहिली, dy ची किंमत आहे इथे 8, d ची किंमत आहे आपली 2. आता आपण याला सॉल्व्ह करू. 2च्या पाड्यात 4 किती नंबरला येतात, 2. इथं एकच वजाबाकी असल्यामुळे उत्तर वजाबाकीमध्ये. 2च्या पाड्यात 8 किती नंबरला येतात, 4. वजाबाकी नसल्यामुळे याला जशाला तसं ठेवू. आणि आपण एक वाक्य लिहायचं शेवटी, एक्स वाय वजा 2 आणि 4 ही समीकरणाची उकल आहे, असं आपल्याला शेवटी लिहायचं. 2y बरोबर वजा 1 आणि 2x वजा 3y बरोबर 12. ठीक आहे, येथे A1 1 B1 C1, A2 B2 ची किंमत C2 ची किंमत. आता इथं काही नाही म्हणजे किती असतात, इथं काही नाही म्हणजे 1 असते, म्हणजे A1 ची किंमत आहे इथं 1, इथं B1 ची किंमत किती आहे 2, C1 ची किती किंमत आहे वजा 1.
त्याचप्रमाणे A2 ची किंमत किती आहे 2, B2 ची किंमत आहे वजा 3 आणि C2 ची किंमत आहे 12. हे आपण लिहून घेतलं. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला माहिती आहे डी, dx आणि dy याच्या किमती काढायच्या. डी, dx, dy मांडून घेऊ आपण. डी काढताना आपल्याला ए आणि बीच्या किमती घ्यायच्या राहतात. ए आणि बीच्या इथं जर आपण किमती घेतल्या, ए ची किंमत आहे इथे 1 आणि 2, बीच्या किमती आहे 2 आणि वजा 3. व्यवस्थित लिहा, नाही तर आपलं उत्तर चुकू शकतंय. त्याच्यानंतर dx च्या किमती काढताना आपल्याला AB, CB आणि इथं AC च्या किमती काढायच्या. ठीक आहे, AB, CB, C च्या किमती वजा 1 आणि 12, B च्या किमती आहे 2 आणि वजा 3. त्याचप्रमाणे आपल्याला dy काढताना A आणि C च्या किमती लिहायच्या. A च्या किमती 1 आणि 2 आणि C च्या किमती आहे वजा 1 आणि 12. आता हे आपण सोडवून घेऊ. ठीक आहे, आणि याच्या किमती काढूत आपण डी, dx आणि dy च्या किमती. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 1 गुणिले वजा 3, वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, 2 गुणिले 2, 3 1 3, पण एक वजाबाकीमध्ये असल्यामुळे उत्तर वजाबाकीमध्ये येते. वजाचं चिन्ह जशाला तसं, 2 गुणिले 2, 2 गुणिले 2 4, वजा 3 आणि वजा 4 किती उत्तर येते, वजाचे 7, वजा 3 वजा 4 वजाचे 7. त्याचप्रमाणे dx ची किंमत आपल्याला काढताना ह्या दोघांचा गुणाकार करायचा, वजा 1 गुणिले वजा 3 आणि ह्या दोघांचा गुणाकार करायचा, वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. 2 वजाबाकीचे आहेत त्याच्यामुळे 3 1 3, वजा वजा काय झाले प्लस. आता प्लस लिहायची गरज नसते, ठीक आहे, पण आपण प्लस लिहून टाकू. वजाबाकीचं चिन्ह, 12 दोन्ही 24, एक अधिकचं एक वजाचं आहे, मग काय करावं लागेल वजाबाकी. आता वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा केली, 24 मधून 3 वजा केले तर 21 येते, मोठी संख्या वजाबाकीची आहे, मग उत्तराला वजाबाकीचं चिन्ह. त्याच्यानंतर 1 गुणिले 12 वजाबाकीचं चिन्ह, वजा 1 गुणिले 1, सॉरी वजा 1 गुणिले 2, वजा 1 गुणिले 2, 12 12 1 12 वजा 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 काय होते, हे प्लस झालं आणि हे 1 2 बे 1 बे, याचं उत्तर आलं 12 आणि 2 किती होतात 14. आता आपल्याला डी एक्स आणि डी वाय या तिघांची किंमत घेतली. आता आपल्याला काय करायची, एक्स आणि वाय ची किंमत काढायची. ही एक्स ची किंमत काढायची आणि वाय ची किंमत काढायची. एक्स ची किंमत काढताना आपण डी एक्स भागिले डी हा फॉर्म्युला यूज करतो आणि वाय ची किंमत काढताना आपण काय करतो, फॉर्म्युला डी वाय भागिले डी. आता आपण डी एक्स ची जर किंमत पाहिली, डी एक्स ची किंमत आपण इथं पाहिली, पहा डी एक्स ची किंमत इथून ही निघालेली आहे तर ती हे वजा 21. डी ची किंमत पाहिली, डी ची किंमत आपल्याला इथं पाहिलं तर वजा 7. आता दोन्ही जागी वजा वजा आहे, वजा वजा आपला कटून जाते. ठीक आहे, 7च्या पाड्यात 21 3 नंबरला येतात, दोन्ही वजा वजा कटून गेले. डी वाय ची व्हॅल्यू आहे 14, डी ची व्हॅल्यू आहे वजा 7. आता आपल्याला काय करायचं आहे, वजा 7 आहे, 7च्या पाड्यात 14 2 नंबरला येतात, एक वजा असल्यामुळे आपल्या उत्तरामध्ये फक्त एकदाच वजा लिहायचं आणि आपल्याला लिहायचं एक्स वाय, एक्स ची किंमत 3, वाय ची किंमत वजा 2, ही समीकरणाची उकल आहे असं आपल्याला लिहायचं. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमध्ये एवढंच पाहू. पुढच्या लेक्चरमध्ये उरलेले जे प्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक 4, 5 आणि 6 ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.